रामभाऊ आपलेच आहेत. फक्त घेण्याचं प्रयोजन असं सांगतो की केंद्रीय कार्यकारिणीचे उपाध्यक्ष आहेत भाऊ उदगीरचे आहेत, म्हणून आमच्या कार्यक्रमाला केंद्रीय कार्यकारिणीचे उपाध्यक्ष मिळाले. आता एवढ्या छोट्या कार्यक्रमाला केंद्रीय कार्यकारिणीचे उपाध्यक्ष असणं अवघड आहे, म्हणून आदरणीय केंद्रीय कार्यकारिणीचे उपाध्यक्ष रामभाऊजी तिरुके. दुसरा विषय असा आहे की मराठवाड्यात अनेक ठिकाणी आता वक्त्यांची उणीव भासते. म्हणजे पहिल्या पिढीनं उदगीर सर अनुभवले, आपल्या उदगीरकरांनी डोळे सर अनुभवले किंवा तत्सम वक्ते अनुभवले. आता त्यानंतरच्या पिढीत कोण वक्ते म्हणून जेव्हा मराठवाड्यात दहावीस नावं समोर येतात, त्या दहावीस नावामध्ये प्राध्यापक डॉक्टर दत्ता हरिभटराव यांचं नाव समोर येतं. म्हणजे तेही आपल्या उदगीरचे आहेत सर. दोन्ही ठिकाणी आम्ही या अर्थानं भाग्यवान आहे की आमचा वक्ता आणि आमचे प्रमुख पाहुणे दोन्हीही मराठवाड्याच्या पातळीवर नेतृत्व, बौद्धिक पातळीवर, सांस्कृतिक पातळीवर, राजकीय पातळीवर नेतृत्व करणारे आहेत. आणि त्या दृष्टीनं मी खऱ्या अर्थाने भाग्यवान आहे की त्या कार्यक्रमाच्या आयोजन परिषदेचा प्रमुख म्हणून मला या अध्यक्षपद इथं स्वीकारावं लागलं. त्याची भूमिकाही रामभाऊनी स्पष्ट केली. मी आणि रामदास त्यांना पुन्हा म्हणत होतो की भाऊ तुम्ही काय केंद्रीय कार्यकारिणी, ते म्हटले नाही, केंद्र स्थानिक शाखेचा अध्यक्ष हाच कार्यक्रमाचा अध्यक्ष असेल आणि यासाठी लागणारं मोठेपणही माणसाजवळ असावं लागतं, ते त्यांनी दाखवलं. आणि खरं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला काम करत राहण्यात खूप आनंद असतो. तुम्ही जे सगळी मंडळी भर आले आहात ना, अगदी भरून वाटतं. आता संध्याकाळी जेवण करण्याची गरज नाही. म्हणजे आपण जितक्या लोकांना सांगितलं ती सगळी लोक आले. आणि त्यातल्या अनेकांनी मला सांगितलं की सर माझी अडचण आहे, माझी ती अडचण आहे. मात्र वक्ता, प्रमुख पाहुणे, विषय आणि स्वामी रामानंद तीर्थ या सगळ्याशी तुम्ही बांधले गेलेले आहात. आणि सगळ्यात आभार निसर्गाचे मानेल. काल यावेळी माझा जीव धडधड करू लागला होता, कसा पाऊस होता काल यावेळी. निसर्गाचेही धन्यवाद. तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्र हो, सहा जून रोजी सॉरी सहा जुलै रोजी मराठवाडा साहित्य परिषदेच्या उदगीर शाखेची स्थापना झाली. त्या दिवशी आषाढी एकादशी होती आणि आषाढी एकादशीच्या दिवशी रामाच्या नेतृत्वाखाली एका अर्जुनाला अध्यक्षपदाची धुरा मिळाली. आणि मग ते केल्यानंतर आपण काय करायचं, मला खूप मोठं दडपण होतं की मागच्या दहा वर्षात रामभाऊच्या नेतृत्वाखाली उदगीरच्या मराठवाडा साहित्य परिषदेने देशपातळीवर जे काम केलेलं आहे त्याला तर आता कुठे तोडच नाही. म्हणजे आता शंभर टक्के मान घेतल्यावर आपण काय करायचं असा प्रश्न असतो. मात्र आमच्या चर्चा झाल्या, रामभाऊची चर्चा झाली, कार्यकारिणीची बैठक झाली आणि सगळ्यांनी असं ठरवलं की आता आपण आपली सगळी शाखा छोटे छोटे उपक्रम करूया आणि त्या माध्यमातून महिन्याला एकदा मराठवाडा साहित्य परिषदेचे कार्यक्रम घेऊया. रामभाऊ आणि त्याला परवानगी दिली आणि आमच्या सगळ्या कार्यकारिणीने ठरवलं. मात्र एलमटे मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आमचा पहिला कार्यक्रम पावसात वाहून गेला. आमच्या एका मित्रानं सुंदर कमेंट केली, भाऊ आपण लहान म्हणजे होतो, पहिला डाव देवाला, जसं आमचं कवी संमेलन देवाला ते होणार आहे का, देवाला होणार आहे, परंतु डाव देवाला गेला आणि मग दुसऱ्या कार्यक्रमाची तयारी आम्ही सुरू केली आणि कार्यकारिणीच आदरणीय म्हणजे कार्यकारिणी निवडताना एवढी सुंदर निवडता आली आम्हाला की त्यामध्ये आम्हाला होनराव सरांना घेता आलं.
अनेक म्हणजे जी मंडळी होती, आता आमचे सगळे कार्यकारिणीचे अध्यक्ष, सॉरी उपाध्यक्ष, पदाधिकारी सगळे आहेत तिथं, ती सगळी मंडळी आली. त्यामुळे आम्हाला वक्ताही शोधत जावा लागला नाही. आमचा दुसरा कार्यक्रम तयार झाला आहे, तिसऱ्या कार्यक्रमात सुद्धा आमचं नियोजन तयार आहे. आणि मला वाटतं की उदगीरचा रसिक एवढा जाणकार आहे की त्या तिसऱ्या कार्यक्रमाला असाच प्रतिसाद मिळणार आहे. मग कार्यक्रमाची चर्चा करत असताना सभागृह कुठलं घ्यायचं, काय करायचं, अशी जेव्हा चर्चा होत होती तेव्हा मी आणि रामभाऊ, ते शिवाजीराव बिरादार आहेत, आम्ही देवणी शाखेचं उद्घाटन झालं परवा. आपल्या शाखेचं सगळ्यात महत्वाचं काय बघा, आपल्या केंद्रीय कार्यकारिणीच्या उपाध्यक्षाचं मोठेपण एवढं आहे की मराठवाड्यात मराठवाडा साहित्य परिषदेच्या चोवीस शाखा आहेत, फक्त चोवीस शाखा आहेत आणि त्याच्यामधल्या सहा शाखा आपल्या लातूर जिल्ह्यात आहेत. सहा शाखापैकी दोन शाखा आपल्या उदगीरच्या शाखेने सुरू केल्या, एक शिरूर अनंतपाळची शाखा आणि एक देवणीची शाखा. म्हणजे आपल्या उदगीरकडं केवळ आम्ही एकटेच पुढे जाऊ नाही तर इतरांनाही पुढे घेऊन जाऊ हा दृष्टिकोन आहे. आणि त्यातून हे सगळे उपक्रम आखत असताना मग कार्यक्रम कुठे घ्यायचा, तर आम्ही ठरवलं दोन तीन सभा ठिकाणं पाहिली, ती तिन्ही ठिकाणी मिळणार होती. परंतु भाऊंचं आमचं एकमत झालं की आपण इथे ज्येष्ठ नागरिक संघाच्या विरंगुळा सभागृहात घ्यावं. आणि सभागृह या ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आदरणीय मधवडे सर असतील, आदरणीय जाधव सर असतील, जांभळे सर असतील, ही सगळ्या मंडळींनी मोठेपणानं हा हॉल उपलब्ध करून दिला. एवढंच नाही तर माझ्याकडे कालच चावी देऊन टाकली सरांनी, जांभळे सरांनी. म्हणजे या कपाटासहित, कपाटात काय काय आहे, चावी का असते असं वाटतंय, चावी काय नाही कपाटात सगळं इथं लागणार आहे. त्यांनी सांगितलं की सर तुम्हाला इथं काय काय पाहिजे ते घ्या. अशी मोठी माणसं आहेत, त्याच्यामुळं हा कार्यक्रम आपल्याला आयोजित करता आला. हा विषय आयोजित केल्यानंतर दोन मुद्दे महत्वाचे सांगून मी थांबणार आहे की फेसबुकवर जेव्हा पोस्ट टाकली कार्यक्रमाची पत्रिका आदरणीय मनोहर सर, की मराठवाड्यातून मला अनेकांचे फोन आले, हा विषय तुम्हाला कसा सुचला. नांदेडला मुक्ती संग्रामावरच्या मराठवाडा साहित्य परिषद शाखेचाही कार्यक्रम होणार, त्यांचा फोन आला, आमच्याकडे होणार आहे, आसाराम लोमटे सरांचं व्याख्यान त्यांनी ठेवलंय. आणि ते म्हटले हा विषय मराठवाड्यात कुठेही झाला नाही, माणसं तशी आहेत, आमच्याकडे विषय आहे, आमच्याकडे माणसं आहेत, आमच्याकडे श्रोते आहेत आणि त्या दर्जाचे श्रोते असल्यामुळे आम्ही तो विषय ठेवला. आणि काही काही अभ्यासू लोक खूप आहेत समाजामध्ये, काही जणांचे मेसेज आले, फोन आले मराठा उदगीरच्या बाहेरून की साहित्य परिषदेचे योगदान म्हणजे नेमकं काय. मी म्हटलं ते मी सांगणार नाही, ते होणार सर सांगते. आणि साहित्य परिषदेचे योगदान म्हणजे आपल्याला आता मुलबे गुरुजी किंवा त्यांची पिढी त्यांनी थोडं थोडं रजाकारी लहान असतील किंवा त्यांनी रजाकारी अनुभवलेली माणसं अनुभवली, रजाकारामध्ये काम केलेली किंवा मुक्तीसंग्रामात काम केलेली माणसं बहुतांश आता नाहीयेत. म्हणजे भाऊनी भाऊंचं हृदय हळवं झालं होतं की आज दोन वर्षापूर्वीच त्यांचे वडील पंढरीनाथ दादा तिरुके यांनी मुक्ती संग्रामाच्या संदर्भानं उदयगिरी कॉलेजमध्ये केलेलं व्याख्यान आणि फोटो आम्ही अनुभवले.
ती पिढी आता संपत चालली. आता प्रश्न असा पडतो की पुढच्या पिढीला हे कसं सांगायचं आणि कुणी सांगायचं? त्यावेळी अभ्यासकाची गरज असते आणि ती उणीव आदरणीय होनराव सर भरून काढणार आहेत आपल्याकडून. मित्र हो, आपल्याकडे दुर्दैव एवढा आहे की मराठवाड्याच्या बाहेर जातो तेव्हा मराठवाडा मुक्ती संग्राम माहीत नसणं स्वाभाविक आहे. मात्र तीन वर्षाखाली जेव्हा मी सकाळी सतरा सप्टेंबरला शाळेला जात होतो, पेट्रोल भरण्यासाठी काय पेट्रोल पंपावर गेलो होतो, तेव्हा त्याला म्हणालो पटकन पेट्रोल भर. ते म्हटलं काय हो? म्हणलं झेंडा आहे. कशाचा झेंडा आहे? म्हणजे मुक्ती संग्राम आम्हाला माहीतच नाही. आणि आमचं दुर्दैव असं की मुक्ती संग्रामापूर्वी आम्हाला लढावं लागलं आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सुद्धा आम्हाला मुक्ती संग्राम साजरा करण्यासाठी लढावं लागलं. सुदैवानं भाऊ, जसे तुम्ही स्वातंत्र्य सैनिकाचे मुलगा आहात तसा मी स्वातंत्र्य सैनिकाच्या गावाचा पुत्र असल्यामुळं आमच्या गावामध्ये शासनाची घोषणा होण्याच्या आधीपासून आमच्या गावात एक क्रांती चौक आहे, बाबारावजी मुडपे असतील, सगळी मंडळी असतील, त्या सगळ्या मंडळी आम्हाला लहानपणापासून बालकडू पाडलं आणि आम्हाला तेव्हापासून महत्व आलं की या लढ्याचं वेगळेपण आहे आणि ते आम्हाला समजून घेता आलं पाहिजे आणि त्या जाणीवेतून अभ्यास करता आला, त्या संदर्भात पुस्तक लिहिता आलं. मात्र या संदर्भात खूप लेखन करणं गरजेचं आहे. मला वाटतं दोन हजार एक मध्ये गोविंदभाई श्राफ आमच्या गुडसूरला आले होते, खंडेराव कुलकर्णी गुरुजीच्या पुस्तकाच्या प्रकाशनाला. मुक्ती संग्रामावर छोटे काही पुस्तक होतं गुडसूरचं, डोळे सध्या कार्यक्रमाला होते आणि त्या संग मुक्ती संग्रामामध्ये आदरणीय गोविंदभाई श्राफ डोळे सरांनी खंत व्यक्त केली होती की मुक्ती संग्रामाच्या संदर्भाने फारसं लेखन झालं नाही आणि आम्ही म्हटलं तो वसा चालूया, तो वारसा पुढे चालवण्याचं काम मराठवाड्यात काही मंडळी करतायत, त्यात आपण सर्वजण. आता होनराव सरांनी जो विषय मांडणार आहे त्या विषयाची मांडणी ते करतील. मात्र या मुक्ती संग्रामामध्ये साहित्य परिषदेचे योगदान काय आहे, तर साहित्य परिषदेचे योगदान तर आहेच, परंतु हा लढा जेव्हा मांडला जातो, हा लढा अनेकांना मुळपे गुरुजींनी प्रास्ताविक ते सांगितल्याप्रमाणे हे विरुद्ध ते, ते विरुद्ध ते, या लढ्यानंतर काही लोकांनी तो लढा सुद्धा हायजॅक करण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या संघटनांचा मला त्या संघटनेला वाटतं माझ्यामुळे झालं, ह्या संघटनेला वाटतं माझ्यामुळे झालं, मात्र हा लढा सगळ्यांच्या परिश्रमाचं फलित फलित होतं आणि त्याची सुरुवात परभणीमध्ये झाली होती, त्याची सुरुवात बीडमध्ये झाली होती, त्याची सुरुवात संभाजीनगरमध्ये झाली होती आणि त्या सगळ्या जाणीवा विकसित करण्याचं काम इथल्या सामाजिक चळवळीने केलं, इथल्या सांस्कृतिक चळवळीने केलं. हैदराबादचं विवेकवर्धनी असेल, गुलबर्गाचं नूतन विद्यालय असेल, परभणीचं नूतन विद्यालय असेल, औरंगाबादचं शारदा मंदिर असेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ यांनी ज्या शाळेमध्ये शिक्षण मुख्याध्यापक करून केलं, शिकवलं, ती हिप्परग्याची राष्ट्रीय शाळा असेल. या सगळ्या शाळा असतील किंवा आपल्याला माहित असेल तर परभणीला गणेश वाचनालय नावाचे एक वाचनालय आहे, त्या वाचनालयाची स्थापना एकोणीसशे एक मध्ये झालेली आहे. औरंगाबादचं बलवंत वाचनालय असेल, आखाडे असतील, व्यायामशाळा असतील किंवा एकोणीसशे सहा मध्ये हैदराबादमध्ये स्थापन झालेलं श्रीकृष्ण देवराय तेलुगू भाषा निलयम असेल, माडपट्टे हनुमंतराव यांच्या नेतृत्वाखाली बांधली गेलेली स्थापन केलेली वाचना असेल, या सगळ्यांची प्रेरणा म्हणजे आमच्यावर झालेला सगळा अन्याय होता. हा अन्याय केवळ धार्मिक नव्हता, धार्मिक तर अन्याय प्रचंड होता, मंगळवारांच्या व्याख्यानात होईल, धार्मिक अन्याय तर प्रचंड होता, मात्र छोट्या गोष्टीचा म्हणजे अठ्ठावीस टक्के असणारे मराठी भाषिक किंवा त्याच प्रमाणात असणारे तेलुगू आणि कन्नड भाषिक या सगळ्या सोडून इथली राजभाषा उर्दू केली गेली होती आणि इथल्या सामान्य मनाच्या माणसामध्ये अत्याचाराला स्फुलिंग पेटी केलं. मला वाटतंय या सांस्कृतिक जाणीवा या मुक्तीसंग्रामाचा विषय आहे, तो विषय आपल्या होनराव सर आपल्या भाषणातून मांडतील. आणि म्हणून जेव्हा साहित्य चळवळी इथं स्थापन झाल्या तेव्हा राजकीय दृष्ट्या निरुपद्रवी असणाऱ्या भाषाविषयक आणि साहित्यविषयक चळवळींना राजकीय दृष्ट्या प्रतिकारात्मक संघर्षात्मक स्वरूपात. छोटं उदाहरण सांगतो की आम्हाला एखादा कार्यक्रम घ्यायचा आहे, आज आम्हाला होनराव सरांना बोलवायचं वक्ते म्हणून, होनराव सर हैदराबाद प्रांताच्या बाहेरचे, तर त्यावेळी परवानगी मिळायची नाही. आणि परवानगी व्याख्यान कधी ठेवलंय, वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला व्याख्यान ठेवले, दोन महिने परवानगी आधी मिळाली म्हणली तर चार महिन्यानंतर सहा महिन्यानंतर परवानगी मिळायची. म्हणजे असे प्रकरण होऊन त्याच्यामध्ये या माणसामध्ये असंतोष निर्माण झाला, सामान्य माणसाच्या जगण्यामध्ये अवघड निर्माण झाले की आमच्या माणसांना मराठी शाळा शिकणारी मराठी शाळा नव्हती. आता ज्या पाच सहा शाळा सांगितल्या त्या राष्ट्रीय भावनेतून राष्ट्रीय निर्माण झालेल्या शाळा असेल आणि मग त्यातूनच साहित्य चळवळी झाल्या. म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून एकावर बंदी आली की दुसऱ्यांनी काम करायचं, दुसऱ्यावर बंदी आली की तिसऱ्यांनी काम करायचं, या पद्धतीनं झालं. म्हणजे प्रांताच्या बाहेरचा एखादा साहित्यिक बोलवायचा असेल, म्हणजे दादासाहेब खापर्डे यांच्या अध्यक्षतेखाली झालेलं संमेलन असेल किंवा अन्य छोटे अनेक चळवळी तर जन्माला आधीच मारल्या गेल्या. मला वाटतंय मराठवाडा मुक्ती संग्रामाला या सगळ्या सांस्कृतिक चळवळीने दिलेले बळ आपल्याला अनुभवायचं आहे, आपल्याला ऐकायचं आहे. मला वाटतंय की मी अधिक बोलण्याच्या ऐवजी हे सगळे अनुबंध आपल्याला आदरणीय होनराव सरांच्या व्याख्यानातून मिळणार आहे. होनराव सर, मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे होनराव सरांना जर दुसऱ्या गावाहून बोलायचं म्हटलं तर आज आपल्याला खूप अवघड होतं. सुदैवाने ते माझ्या.